नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एकदम अगदी साध्या सोप्या पद्धतीने झणझणीत असं मटण बनवणार आहोत. तर मग चला सुरुवात करूया. हा पहा, आपला आगरी मसाला वापरून केलेला झणझणीत असा मटण मस्त झालेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. कलर पण बघा आपल्या मसाल्याचा किती मस्त आलेला आहे. तुम्हाला जर मसाल्याची रेसिपी बघायची असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन चेक करू शकता. आगरी मसाला एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये आगरी मसाला बनवलेला आहे. कलर, टेस्ट खूप छान येते या मसाल्याची. तर हे पहा, मी इथे एक किलो मटण घेतलेलं आहे. आता हे मटण मी साफ करून घेतलेलं आहे, कट करून घेतलेले आहेत, आपल्याला किती छोटे पीस हवेत त्याप्रमाणे, आणि धुवून पण घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये हळद मीठ टाकणार आहोत. आता आपण त्यामध्ये हळद टाकणार आहोत, त्यानंतर हिंग, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला. आणि आता मी इथे आलं, लसूण, कोथिंबीर आणि दोन छोट्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्याचा ठेचा करून घ्यायचा आहे आपल्याला आणि तो पण आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. आता हे कोथिंबीर, आलं, मिरची, लसूण याचा ठेचा बनवून टाकलात ना असा ताजा ताजा, की त्या मटणाला ना चव पण मस्त येते. तर हा पहा, आपला इथे ठेचा मस्त तयार झालेला आहे. तर हा पण आपल्याला यामध्येच टाकायचा आहे. त्यानंतर मी इथे आमचा आगरी मसाला तो टाकते. मी इथे हा तीन चमचे टाकते. यामध्ये आणखीन वेगळा कुठलाच मसाला नाही टाकणार आहे. आगरी मसाला, झणझणीत आगरी मसाला कसा बनवायचा ह्याची रेसिपी माझ्या चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. याचा कलर आणि चव, टेस्ट खूप छान येते मटणाला. अजिबात इतर कोणताही मसाला टाकायची गरज नसते. तर हे पहा, आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे पंधरा मिनिट असं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपला हा मसाला आहे ना चांगला मटणाला लागेल, तो आतपर्यंत मस्त जाईल, जिरेल तो.
तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही नाही ठेवलं तरी काहीच हरकत नाही, पण असं थोडा वेळ तरी ठेवलात ना तुम्ही तर ह्या फोडीमध्ये आतम आतपर्यंत मसाला चांगला जिरतो. आता यावर मी झाकण ठेवून एक पंधरा मिनिट असंच ठेवणार आहे. तर हे पहा, मी आता इथे वाटणाची तयारी करून ठेवलेली आहे. इथे मी एक खोबरं घेतलेलं आहे, हे चांगलं भाजून घेतलेलं आहे आणि एक कांदा घेतलेला आहे, तो पण चांगला भाजून घेतलेला आहे. आणि कांदा भाजताना ना असा भाजायचा की आतपर्यंत चांगला शिजला पाहिजे. म्हणजे तुम्हाला मी दाखवते, हे पहा, ही सुरी आहे ना, ही अलगद अशी आतमध्ये जाय जाते, म्हणजे आपला कांदा आतपर्यंत चांगला शिजलेला आहे. आता याची आपण वरची सालं काढून घेणार आहोत आणि हे वाटण वाटून घेणार आहोत. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून. हे पहा, ही सालं आहेत ना ती सगळी आता काढून घ्यायची. हे पहा, ते इथे पंधरा मिनिट जास्त झालेली आहेत. आपलं मटण मसाल्यामध्ये मस्त मुरलेलं आहे. आता आपण शिजवायला घेणार आहोत. तर हे पहा, मी टोपात आता तेल टाकलेलं आहे. आपल्याला तेल थोडं जास्त टाकायचं आहे. आता त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. त्यानंतर लसूण टाकायचा आहे. त्यानंतर मी इथे एक दोन तीन पानं तेजपत्ता घेतलेली आहे आणि एक दालचिनीचा तुकडा. तेजपत्ता दालचिनीने ना मटणाला वास मस्त येतो. ऑप्शनल आहे हे, तुम्ही तेजपत्ता दालचिनी नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही, पण वास छान येतो मटणाला. आता आपल्याला कांदा चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता हा पहा, आपला कांदा मस्त सोनेरी होईपर्यंत शिजलेला आहे. आता आपल्याला यामध्ये मटण टाकायचं आहे. आता ना आपल्याला यामध्ये लगेच पाणी नाही टाकायचं, चांगलं दोन तीन मिनिट मस्त परतवून घ्यायचं आहे.
आता आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावर आपल्याला पाणी टाकायचं आहे. म्हणजे झा आपलं हे पाणी गरम झालं की मग आपण हे आतमध्ये ओतणार आहोत. एक पाच मिनिटाने आपण बघणार आहोत. आता एक पाच मिनिट झालेली आहेत आणि आपण झाकण ठेवतो ना तेव्हा गॅस आपल्याला कमी करायचा आहे, कारण आपण यामध्ये आधी पाणी टाकलेलं नसतं. तर हे पाणी चांगलं गरम झालेलं आहे. तर हे सगळंच पाणी ओतायचं आहे आपल्याला यामध्ये. मटण शिजायला वेळ लागतो, कुकरमध्ये लगेच होतं, पण तुम्ही असं शिजवलं ना तर मटणाला चव एक वेगळीच लागते. आणि मटण शिजवताना ना गॅस आपल्याला फास्ट पण नाही ठेवायचा, मीडियम ठेवायचा आहे. एकदम जास्त फास्ट पण नाही आणि कमी पण नाही. एक दहा मिनिट तुम्ही फास्ट ठेवला, त्याच्यानंतर तुम्ही वाटल्यास कमी ठेवलात ना म्हणजे मीडियम, तरी काहीच हरकत नाही. मटण शिजायला वेळ लागतो पण मटणाला चव खूप छान लागते. आता आपण यावर झाकण ठेवून ताटावर पाणी ठेवायचं आहे. आता हे पहा, मी कांदा कापून घेतलेला आहे आणि खोबरं पण कापून घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता आपण हे सर्व मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आता हा पहा, मी इथे एक छोटा बटाट सालं काढून घेतलेली आहे, तो आपल्याला असाच यामध्ये टाकायचा आहे. म्हणजे हा मटण शिजताना त्याच्यासोबत शिजतो आणि मस्त यांनी ना ग्रेव्ही होते. पूर्ण साफ शिजवायचा आहे आपल्याला बटाट. आता एक पंधरा मिनिट झालेली आहेत. आपलं मटण इथे शिजलेलं नाही आहे, पण आपल्याला यामध्ये एक बटाट टाकायचा आहे. मी इथे एक बटाट कट करून घेतलेला आहे. मटणामध्ये ना अशी बटाट्याची फोडी टाकलीत ना की ती पण मस्त लागतात. आपण या आधी पण एक बटाट टाकलेला आहे, पण तो पूर्ण शिजू द्यायचा आहे आपल्याला, मॅश करायचा आहे रशामध्ये, त्याच्यामुळे ना ग्रेव्ही खूप छान होते.
आणि ही बटाटी पूर्ण नाही शिजवायची, म्हणजे मटण शिजेपर्यंत व्यवस्थित शिजतात आणि ही मस्त लागतात रशामध्ये. आता आपल्याला पुन्हा झाकण ठेवून एक पाच दहा मिनिटांनी आपण पुन्हा चेक करणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्या आगरी मसाल्याला कलर बघा किती मस्त आलेला आहे. या मटणामध्ये ना मी इतर कुठलाच मसाला नाही टाकत, फक्त मी घरी बनवलेला आमच्या आगरी पद्धतीचा मसाला टाकते आणि या मसाल्यानेच मटणाला खूप छान चव येते. एक झाकण ठेवून दहा पंधरा मिनिटांनी आपण चेक करणार आहोत. आता एक वीस मिनिट झालेली आहेत. आता आपण चेक करणार आहोत. आपल्या मटणच्या रश्श्याला कलर बघा किती मस्त आलेला आहे आणि वास पण मस्त सुटलेला आहे मटणाला. आता आपण मटण शिजले की नाही ते बघणार आहोत. हे पहा, चमच्याने सहज तुकडे होतात आपले मटणाचे, म्हणजे आपलं मटण इथे चांगलं शिजलेलं आहे. आता आपण यामध्ये वाटण टाकणार आहोत. हे पहा, मी आता हे वाटण टाकते. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपलं मटण इथे चांगलं शिजलेलं आहे. आपल्याला आता एक वाटण टाकलंय, त्याच्यामुळे एक पाच सहा मिनिट चांगला दणकून असा उकळ काढून घ्यायचा आहे आपल्याला. आपल्या मटणाला वास पण मस्त सुटला आणि मटण पण चांगलं शिजलेलं आहे. अजिबात कुकरला लावायची गरज नाही, मस्त शिजतं आणि टेस्ट पण चांगली येते. आता झाकण ठेवून एक पाच मिनिटांनी आपण बघणार आहोत. आता एक पाच सहा मिनिट झालेली आहेत. आपल्या रश्श्याला मस्त उकळ आलेला आहे आणि आपलं मटण पण चांगलं शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपला रस्सा ते मस्त झालेला आहे. आता आपण कोथिंबीर टाकून गॅस बंद करणार आहोत.
हे पहा, आपलं इथे मटण मस्त तयार झालेलं आहे. आपला आगरी पद्धतीतला मसाला वापरून फक्त किती मस्त झाला आहे, तुम्ही बघू शकता कलर आणि टेस्ट पण एकदम भारी येते याची. अजिबात इतर कोणताही मसाला टाकायची गरज नाही लागत. मस्त झालाय रस्सा. हे पहा, आपलं अगदी साध्या सोप्या पद्धतीने आगरी मसाला वापरून मी इथे मटण बनवलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या मटणाला कलर किती मस्त आलेला आहे. एकदम तर्रीदार असं मटण आपलं झालेलं आहे. हॉटेलपेक्षा पण एकदम भारी मटण झालेलं आहे. इतर यासाठी ना इतर कोणताही मसाल्याची गरज नाही लागत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.